नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सध्या महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. त्यातच आता सत्ताधारी महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यामध्ये तीव्र मतभेद समोर येतोय. विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला मित्र पक्षाकडून मिळत असलेल्या वागणुकीबद्दल टोकाची नाराजी होत आहे. यामुळे अनेक भागातील पदाधिकाऱ्यांनी स्वबळावर निवडणूक लढण्याचा आग्रह धरला. त्यामुळे मुंबईत वगळ मुंबई वगळता राज्यातील अनेक जिल्ह्यात महायुती धो धोक्यात असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. शिवसेनेने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या एका एक आढावा देखील बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीत शिवसेना शिंदे गटाने उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. नाशिक, नागपूर, अमरावती आणि औरंगाबाद यासारख्या महत्त्वाच्या विभागातील आमदार आणि जिल्हाप्रमुखांनी महायुतीमधील जागा वाटप आणि मित्रपक्षाचे धोरण यावर तीव्र आक्षेप नोंदवला आहे. या बैठकीत काही पदाधिकाऱ्यांनी तक्रार देखील केली आहे. भाजपसह मित्रपक्षाकडून युती धर्म पाळला जात नाहीये. शिवसेना जिथे प्रबळ आहे तिथे मुद्दामहून अडथळे निर्माण केले जात आहे, अशी तक्रार या बैठकीत करण्यात आली. काही ठिकाणी प्रतिस्पर्धी उमेदवारांना भाजप पक्षात प्रवेश देऊन शिवसेनेची ताकद कमी करण्याचा आणि पक्ष संपवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा थेट आरोप पदाधिकाऱ्यांनी केलाय. नंदुरबारमधील एका आमदारांनी तर पक्षातील माजी काही माजी पदाधिकारी उघडपणे भाजपासाठी काम करत असल्याचा गंभीर आरोप केलाय. तर दुसरीकडे शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला बालेकिल्ला असलेल्या ठिकाणी ठाणे आणि इतर शहरात हा वाद अधिक तीव्र झालाय. ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, मीरा मीराबाई साध मीरा भाईंदर, उस्मानानगर उस्माननगर, वसई विरार आणि भिवंडी या महानगरपालिकेमध्ये युतीबाबत संभ्रमाचे वातावरण आहे. भाजपाचे नेते संजय केळकर आणि गणेश नाईक यांच्यासारख्या नेत्यांनी वेगवेगळ्या स्वतंत्र लढणे स्वातंत्र्य लढण्याचे वक्तव्य केले. ठाण्याच्या महापौर भाजपाचाच होणार अशा कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं संजय केळकर यांनी जाहीरपणे बोलून दाखवलंय. भाजपच्या या आक्रमक भूमिकेमुळे शिवसेनेनेही खर शिवसेनेने खबरदारी खबरदारी म्हणून स्वबळावर लढण्याची तयारी केली आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.